अकोला जिल्ह्यातील पिंजर येथे चोरट्यांनी तीन ज्वेलर्स आणि एका घरातून लाखोंचा मुद्देमाल लंपास केला. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण असून पोलिसांच्या गस्तीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पोलीस तपास सुरू आहे. अकोला जिल्ह्यातील पिंजर येथे चोरट्यांनी एका रात्रीत तीन ज्वेलर्स आणि एका घराला लक्ष्य केले. या धाडसी चोऱ्यांमध्ये चोरट्यांनी लाखोंचा मुद्देमाल लंपास केला. आज सकाळी ही घटना उघडकीस आली, ज्यामुळे संपूर्ण पिंजर आणि परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. महामुनी ज्वेलर्समधून चोरट्यांनी चार किलो चांदी आणि दहा ग्रॅम सोने, तर सिद्धिविनायक अलंकारमधून पंधरा ग्रॅम सोने आणि पाच किलो चांदी व काही रोख रक्कम चोरून नेली. याशिवाय चेडे ज्वेलर्स फोडण्याचा प्रयत्न झाला, मात्र यात चोरटे अपयशी ठरले. त्यानंतर चोरट्यांनी सीताराम कापकर यांच्या घरावर धाड टाकली आणि दहा ते पंधरा हजारांची रोख रक्कम घेऊन फरार झाले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अकोला स्थानिक गुन्हे शाखेचे पथक, ठसे तज्ज्ञ आणि श्वान पथक तपासात सामील झाले आहेत. चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून त्या दिशेने तपास सुरू आहे. पिंजरसारख्या वर्दळीत ठिकाणी एवढी मोठी चोरी झाल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित झाले आहेत. परिसरात वाढत्या अवैध धंद्यांवर पोलिसांनी नियंत्रण मिळवावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.